आत्ता हल्ली हल्ली म्हणजे वर्ष 6 महिन्यामध्ये मुंबईमध्ये सुद्धा, कदाचित तिथे काढला असेल नसेल मला माहिती नाही आहे, पण याच भाजपच्या चेल्या चपाट्यांनी हिंदू जन आक्रोश मोर्चे काढले होते, माहिती आहे तुम्हाला? हिंदू जन आक्रोश. आणि मी त्यांना प्रश्न विचारला होता की आता 10 वर्ष होत आली, तुमचे मोदीजी विश्वगुरु तिकडे पंतप्रधान म्हणून बसलेत, सगळ्यात जगातला सगळ्यात शक्तिमान माणूस देशाच्या पंतप्रधानपदी बसलेला आहे, हिंदुत्ववादी आहेत ना, मग अशा माणसाच्या राजवटीत हिंदूंना आक्रोश करावा का लागतो आहे? देशाबाहेरचे हिंदू तुम्ही भयभीत असतील ते आणा, पण तुमच्याच राजवटीमध्ये आमच्याच देशातील हिंदूंना जन आक्रोश मोर्चे काढावे लागत असतील तर इथे भयभीत झालेल्या हिंदूंनी जायचं कुठे? त्यांची सुरक्षा करायची कोणी? हे सगळं देश नासवणारं राजकारण, मी तर त्यांना भाडकाऊ किंवा भाडोत्री जनता पक्ष म्हणतोय.